Marathi movie review. Mangala हृदयस्पर्शी आणि संवेदनशील घटनेवर बेतलेला चित्रपट. वाराणसी येथे राहणाऱ्या डॉक्टर मंगला कपूर यांच्यावर झालेला ॲसिड हल्ला आणि त्यानंतरचं त्यांचं आयुष्य यावर भाष्य करणारा सिनेमा नुकताच रिलीज झाला. Shivali Parabची मुख्य भूमिका असलेला हा सिनेमा कसा आहे जाणून घेऊया. वाराणसी येथे राहणाऱ्या डॉक्टर मंगला कपूर वयाच्या तेराव्या वर्षी त्यांच्यावर ॲसिड हल्ला होतो आणि त्यांचं संपूर्ण जीवनच उद्ध्वस्त होतं. खूप त्रास आणि वेदना त्यांना सहन करावी लागते. समाजाकडून त्यांना तुच्छतेची वागणूक मिळते. अशाही परिस्थितीमध्ये त्या मोठ्या जिद्दीने उभ्या राहतात आणि आपल्या जीवनाला वेगळा आयाम देतात. त्यांच्याच जीवनप्रवासाची कथा आणि व्यथा मांडणारा चित्रपट म्हणजे मंगला चित्रपट. दिग्दर्शक अपर्णा हॅशिंग यांनी डॉक्टर मंगला कपूर यांच्या जीवनामध्ये या जीवघेण्या प्रसंगावर आधारित हा चित्रपट आणताना यातील पात्रे मराठीमध्ये आणलेली आहेत. मंगला कपूर यांचं चित्रपटातील नाव मंगला देशपांडे असं आहे. ही मंगला आपले आई वडील आणि काका व भाऊ यांच्या समवेत आनंदी जीवन जगत असते. तिच्या घरची परिस्थिती तशी जेमतेमच. लहानपणापासून तिला गाण्याची प्रचंड आवड असते. शाळेत शिकत असताना एके दिवशी अचानक रात्री तिच्यावर ॲसिड हल्ला होतो आणि तिथेच तिच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होतो. या घटनेमुळे तिचा सुंदर चेहरा विद्रूप होतो. समाजात तसेच तिच्या नातेवाईकांचा तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. सगळीकडून तिला नकारात्मक सूर ऐकू येतात. तिच्या प्रतिभेपेक्षा तिच्या व्यंगामुळे तिला शिक्षण आणि नोकरीसाठी डावललं जातं. तरीही ती मोठ्या जिद्दीने सगळ्या परिस्थितीला तोंड देते आणि संघर्ष करत मोठ्या आत्मविश्वासाने उभी राहून प्रख्यात गायिका बनते. तिच्या संघर्षाची, तिच्या जिद्दीची आणि आत्मविश्वासाची हृदयस्पर्शी अशी ही कहाणी आहे. खरं तर एखाद्या सत्य घटनेवर चित्रपट काढणे मोठ्या जोखमीचं आणि धाडसाचं काम असतं. ती घटना तसेच त्यातील बारीक सारीक तपशिलाचा अभ्यास करून ती पडद्यावर मांडताना मूळ घटनेला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी लागते. दिग्दर्शिका अपर्णा हॅशिंग यांनी हे एक धाडसाचं काम केलेलं आहे. दिग्दर्शिका म्हणून त्यांनी एका हृदयस्पर्शी आणि संवेदनशील अशा घटनेवर बेतलेला चित्रपट आणला असून हास्यजत्रा फेम Shivali Parabने या चित्रपटामध्ये डॉक्टर मंगला देशपांडे ही व्यक्तिरेखा साकारली आहे. या व्यक्तिरेखेतील विविध बारकावे तिने पडद्यावर छान रेखाटले आहेत. ॲसिड हल्ल्यानंतर समाजाचा तिच्याकडे पाहण्याचा नकारात्मक दृष्टिकोन, शिक्षण तसेच नोकरीमध्ये वारंवार येणाऱ्या अडचणी अशा कठीण परिस्थितीमध्ये तिचा संघर्ष आणि जिद्द मंगलाच्या भूमिकेतील विविध पैलू तिने पडद्यावर छान रेखाटले आहेत. Alka Kubal आणि Shashank Shende हे जाणकार आणि अनुभवी कलाकार आहेत. त्यांनी मंगलाच्या आई-वडिलांची अर्थात सुहासिनी देशपांडे आणि मुकुंद देशपांडे या व्यक्तिरेखा साकारल्या आहेत. त्यांनी आपापल्या भूमिका उत्तम साकारल्या आहेत. मंगलाच्या उपचारासाठी होणारा अमाप खर्च, त्यातच समाज आणि नातेवाईक वाढलेल्या कुरबुरी या सगळ्या बाबींना भक्कमपणे तोंड देत आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आईबाबा त्यांनी उत्तम प्रकारे साकारले आहेत. अन्य कलाकारांनीही आपापल्या वाट्याला येणाऱ्या भूमिका चांगल्या प्रकारे निभावलेल्या आहेत.
prathamesh shivalkar चे संवाद प्रभावी आहेत. गीत आणि संगीत या चित्रपटाची आणखी एक जमेची बाजू आहे. गीतकार विकास साटम आणि संगीतकार शंतनू घटक यांनी या चित्रपटाला वेगळ्या उंचीवर नेलंय. अरुण वर्मा या चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर आहेत. त्यांनीही आपली कामगिरी चोख बजावली आहे. या चित्रपटामध्ये काही त्रुटी असल्या तरी एकूणच ही गंभीर घटना पाहता त्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं. हा चित्रपट म्हणजे एका महिलेच्या जिद्दीची, तिच्या संघर्षाची कहाणी सांगणारा प्रेरणादायी चित्रपट आहे.